होळीचा सण जर म्हटला तर आदिवासी जे बांधव असतात याच्यासाठी दिवाळीच आहे ना हो. तर विविध क्षेत्रात कामाला गेलेले आदिवासी बांधव आपला होळीचा सण साजरा करायसाठी आपल्या मूळ गावी येत असतात. तर आज परतवाडा स्थित म्हणजे चिखलदरा स्टॉपवर असणाऱ्या रेस्ट हाऊसवर तुम्ही पाहत असाल मोठ्या प्रमाणात म्हणजे जे आदिवासी लोक कामानिमित्त इकडे खाली येतात, प्लेन भागात येतात, तर ते कामानिमित्त आलेले आदिवासी लोक हे आपल्या गावाला जायसाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमा झाले होते. हजारोच्या संख्येत आदिवासी बांधव दरवर्षी आपल्या मूळ गावी परत असतात. तर त्यासाठी रेस्ट हाऊस भागात त्याची खास अशी व्यवस्था केल्या गेली आणि तुम्ही पाहत असाल की किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आदिवासी बांधव आहेत. तर जे आदिवासी लोक आहेत हे आपल्या मूळ संस्कृतीचे खरे पाईक आहेत. त्याच्यासाठी खास भोजनाची व्यवस्था सामाजिक संघटनेच्या वतीनं रेस्ट हाऊस परिसरात करण्यात आली. हजारोच्या संख्येत जे आदिवासी बांधव आहेत त्यांना भोजनाची निःशुल्क व्यवस्था केल्या गेली. सामाजिक संघटनेचा जवळपास हे 9 वर्ष आहे आणि 9 वर्षापासून या ठिकाणी मोफत निःशुल्क भोजनाचं वितरण करण्यात थोडासा यावेळेस Gavran90ने बी त्यात सहभाग घेतला. तर या भोजनाच्या रूपानं एक सामाजिक कार्य करायचा वसा नक्कीच या सामाजिक संघटनेने घेतला. आता हा पुरा पुरा कार्यक्रम नेमका कसा आहे, काय आहे, कारण जे आदिवासी लोक आहेत हे होळीचा सण लय महत्त्वपूर्ण आहे, त्याच्यासाठी फगवा गिगवाही मागतात म्हटलं त्या टाईमले ते. तर हा नेमका कार्यक्रम कसा आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून कोणता सामाजिक संदेश दिला जाते तर तुम्ही नक्की पहा.
पहले वो खत्म करो, फिर आओ.
खत्म कर, बहुत है.
लई
होळीचा महत्त्वपूर्ण सण असते. होळीच्या सणासाठी आदिवासी बांधव ज्या ठिकाणी कामाला जातात, म्हणजे इकडचा चिखलदरा मेळघाटचा जो एरिया आहे, धारणी एरियातले जे आदिवासी बांधव तुम्ही पाहत असाल, बाया माणसं सारे जण इकडे कामाला जातात. होळी म्हणजे दिवाळीपेक्षा महत्त्वाचा सण याच्यासाठी असते. तर या ठिकाणी काही सामाजिक संघटनेच्या वतीनं, काही पत्रकाराच्या वतीनं या ठिकाणी आम्ही म्हणजे दरवर्षी भोजनाची व्यवस्था करतो. मी पहिल्या वर्षी यावर्षी पार्टिसिपेट होत आहे. हे गेलं 9वं वर्ष या ठिकाणी आहे. तर तुम्ही पाहत असाल की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आदिवासी ज्या महिला आहेत येतात आणि हे दुरून दुरून येतात आणि त्याच्यासाठी भोजनाची व्यवस्था आहे. सध्या गर्दी झालती मोठ्या प्रमाणात आणि हे एकाच वेळेस आल्याच्यानं भाजीपोळी सर्व आहे, पण सध्या शिरा आणि भात याचं वितरण आम्ही चालू करून दिलं आहे. पण जो होळीचा सण असते आदिवासी समुदाय मोठ्या आनंदात पार पाडते. 9 वर्षापासून हे चालू आहे. या ठिकाणी तुम्ही जर या ठिकाणी पाहाल तर 9 वर्षापासून आम्ही आमचे पत्रकार मंडळी या ठिकाणी मदत करते. पहिलं वर्ष आहे, Gavran 90 बी याच्यात इन्व्हॉल्व झाली आहे. एक सामाजिक जबाबदारी म्हणून आपण या ठिकाणी काम करत आहे, प्रसिद्धीचा विषय नाही. सोबत माझ्या सिटी न्यूज चॅनलसुद्धा अमरावतीचा आहे, त्याचे प्रतिनिधी नितेशदादा किल्लेदार आहेत, सोबत आमचे छोटू भाऊ आहेत, त्याच्यानंतर आमचे कडूदादा आहेत, त्याच्यानंतर काकडे भाऊ आहेत, तो श्लोक आहे, हे सर्व. आणि हे जेमतेम सुरुवात झाली आहे. एकूण समोरच्या येणारा म्हणजे होळीपर्यंत 4 दिवस अविरत सेवा या ठिकाणी प्रत्येकाला जेवणाची या ठिकाणी चालू राहील.
अमरावती जिल्ह्यातील मेळघाट आणि मेळघाटच्या दुर्गम भागामध्ये आलेले सर्व आमचे आदिवासी बंधू आणि भगिनींनी, या बंधू भगिनींनी करिता प्रत्येक वर्षी म्हणजे मागील 10 वर्षापासून मेळघाटाच्या आदिवासी लोकांना अन्नदानाची परंपरा कायम आहे. ही परंपरा 2014 साली इथे सुरू झाली होती. परतवाडा येथील रेस्ट हाऊसच्या या चौकामध्ये, या परिसरामध्ये हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव इथे जेवतात. 24 तास आदिवासी बांधवांकरिता इथे जेवण असते. होळीच्या 5 दिवसा अगोदर हे आदिवासी बांधव आपल्या घरी जातात, या परतवाडा शहरामध्ये विविध ठिकाणी खरेदी करतात आणि होळीचा उत्सव हा दिवाळीसारखा साजरा करतात. 5 दिवस होळीचा उत्सव साजरा करणारे जाणारे जे आदिवासी बांधव आहे यांच्यासाठी 24 तास जेवणाची व्यवस्था आमच्या माध्यमातून केली जाते. राज्य मराठी पत्रकार परिषद महाराष्ट्र प्रदेश असो, त्याचप्रकारे स्वर्गीय इंदिराताई बाबारावजी कडू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मागील 3 वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे. आणि विशेष म्हणजे आमचं वक्रतुंड गणेश उत्सव मंडळ आहे, त्याचप्रकारे बारलिंग कॉम्प्लेक्स मित्र परिवार आहे. आमचे मार्गदर्शक माननीय प्रवीण भाऊ, माननीय आमचे मनोज भाऊ पोटे त्यांच्या मार्गदर्शनामध्ये हा आयोजन होते. आमचे अशफाक भाई असो, त्यानंतर आमची जी मंडळी आहे बारलिंग कॉम्प्लेक्सच्या गणेशोत्सवाची मंडळी आहे, हे सर्व लोक सहभाग देतात आणि 5 दिवस होळीचा हा सण उत्साहाने साजरा केला जाते. अन्नदानामध्ये कमीत कमी 25 ते 30 हजार आदिवासी बांधव इथे जेवण करतात आणि पोट भरून जातात. ही परंपरा आमची कायम आहे आणि मी धन्यवाद देऊ इच्छितो Gavran 90 यांचं की त्यांनी आज आमचा हा उपक्रम हा जनतेसमोर मांडलेला आहे. चांगल्या गोष्टी ह्या जनतेसमोर येत नाही, म्हणून हा उपक्रम 10 वर्षापासून याच प्रकारचा कायम आहे आणि पुढे सुद्धा कायम राहील, याच प्रकारची प्रतिक्रिया मी देतो. आणि आजच्याच प्रसंगी येणाऱ्या काळामध्ये सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
पत्थर लो, पत्थर लो, अपने हाथ से पत्थर लो.
मी देतो, तुम्ही
नमक नमक देऊच नका सध्या. लागलं तो मीठ घेऊन जाईल.
ले भाई, लाईन में
चलो
भाई, वो कैसा है, थोड़ा एडजस्ट करना पड़ता ना यार.
थोड़ा थोड़ा
वो नहीं, वो थोड़ा एडजस्ट घ्यायला लागते की
हा, थोडा पाहिजेच पाहिजे.
एखादे फोटो काढून घ्या.
ये बच्चों को नीचे उतार दो, वो पैसा नहीं गया.
भाई, लाइन में हो जा, लाइन में, लाइन में.